Navapur उपजिल्हा रुग्णालय येथे दिव्यांग प्रमाणपत्र वितरण कार्यक्रमाचे उद्घाटन देवमोगरा मातेच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून संपन्न झाले. हा कार्यक्रम नवापूर तालुक्याचे आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते पार पडला. याप्रसंगी अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नरेश पाडवी, नेत्ररोगतज्ञ डॉक्टर नरेंद्र खेडकर, अस्थिव्यंगतज्ञ डॉक्टर जयवंत पाटील, मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर दिनेश वळवी, उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर कीर्तिलता वसावे उपस्थित होत्या. तसेच Dilip Pawar, Sudhir Nikam, doctor Rachel Palvi, doctor Pradeep Gavit, doctor Pramod Kataria, doctor Amol Valvi, doctor Preeti Gavit, doctor Sunil Gavit, doctor Sneha Patil आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार शिरीषकुमार नाईक म्हणाले की शासनाने नवापूर उपजिल्हा रुग्णालयात दिव्यांग प्रमाणपत्र वितरणाची सुविधा उपलब्ध करून दिल्याने नवापूर तालुक्यातील नागरिकांसाठी ही अतिशय महत्त्वाची व दिलासादायक बाब आहे. यापूर्वी दिव्यांग नागरिकांना प्रमाणपत्रासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी जावे लागत होते, त्यामुळे मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती. मात्र आता ही सुविधा स्थानिक पातळीवर उपलब्ध झाल्याने दिव्यांग नागरिकांचा त्रास कमी होणार आहे. सर्व पात्र दिव्यांग नागरिकांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समुपदेशक कैलास माळी यांनी केले, तर आभार प्रदर्शन सिस्टर मंजुषा मावची यांनी केले. या दिव्यांग प्रमाणपत्र वितरण शिबिरात पहिल्याच दिवशी 87 लाभार्थ्यांना प्रमाणपत्रांचा लाभ देण्यात आला. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी समाजसेवा अधीक्षक परशुराम गवळी, सुभाष पवार, अशोक सोनार, मनीष ठाकरे यांनी विशेष परिश्रम घेतले.
आणि इथे उपस्थित सगळेच म्हणजे पेशंट असतील, पत्रकार असतील, सर्वच माझे बंधू भगिनी. खरं म्हणजे दिव्यांगांना फार अडचणी येत असतात. नेहमी आपण बघतो की कुठे बी जा, म्हणजे जे दिव्यांग म्हटलं की डोळ्याने, कानाने, मुकबधीर, हातपाय म्हणजे जे दोघं गेलेले असतात, अशा सगळ्यांना सर्टिफिकेट काढण्यासाठी धुळे Nandurbar सिव्हिल हॉस्पिटलला जावं लागायचं. परंतु आज चांगला सिव्हिल सर्जन आणि त्यांच्या टीमने घेतला आणि आपल्या इथंच आता दिव्यांगांचं प्रमाणपत्र, जे आपण पहिलं अपंग म्हणायचो, परंतु आज महाराष्ट्र शासनासुद्धा दिव्यांगसाठी एक चांगलं स्वतंत्र डिपार्टमेंटसुद्धा खोललेलं आहे. भविष्यकाळामध्ये त्यांना अडीअडचणी, कारण आज आपण चांगलं सुदृढ असलो तरी एखाद्या वेळी आपला हात फ्रॅक्चर झाला, पाय फ्रॅक्चर झाला तरी आपल्याला किती म्हणजे एक यातना किंवा आपण सहज बेडवरती पडलो तरी असं वाटतं हे नको आपल्याला, तर त्यांना किती हे होत असतील त्याच्यावरून आपण लक्षात येतं. आज डॉक्टरांच्या बाबतीत बी सांगायला गेलो तर फार चांगलं काम डॉक्टर लोक करत आहेत आणि सगळीचकडे एक आपण नेहमी देवदूत म्हणतो, परंतु टेक्नॉलॉजीसुद्धा एवढी पुढे गेलेली आहे की AI technology येते आहे. मी आजच सकाळी कुठंतरी बातमी वाचली की जे एलन मस्क आहे त्यांनी सांगितले की भविष्यामध्ये डॉक्टर व्हायला बी नको पाहिजे, कारण सगळं ते जे ऑपरेट म्हणतो आपण ते सगळं ऑपरेट AI robot करणार आहे. तर ते आहेच, परंतु आपण माणसाने जे आपण सेवा देतो, रोबोट फक्त ऑपरेशन करून चालला जाईल, पण माणसाला थोडंसं चांगलं दोन शब्द बोललं तर पेशंट अर्ध्यामध्येच तिथं बरं वाटतं, चांगलं होऊन जातं. म्हणून भविष्यामध्ये आपण अशीच सेवा रुग्णांची करत राहावा आणि आमचं नेहमीच सहकार्य आपल्याला राहील. एक विनंती एवढीच करायची की आपल्या इथे 60 पलंगचं हॉस्पिटल आहे, ते 100 करण्यासाठी साहेब मागे मी तर दिलेलं आहे का? चालेल, मग निश्चितपणे मी ते करून आणेल. एवढी आपल्याला.